सोनटक्के आहे. प्रथम एक शरदजी पाटील साहेब यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये, संभाजीच्या वीरभूमीमध्ये मी प्रिशा शैलेश सोनटक्के इथे जमलेल्या सर्व शिवभक्तांना मी मानाचा नमस्कार करते. मी जिजाऊ बोलते. होय, मी जिजाऊच बोलते. बऱ्याच दिवसांपासून आपल्या सर्वांसोबत बोलायचं होतं, पण आज संधी मिळाली. नेहमीचे एक माझ्या कानामध्ये पडत असतो, अंधार फार झालाय दिवा पाहिजे, अंधार फार झालाय दिवा पाहिजे, या महाराष्ट्र मातीला पुन्हा एकदा जिजाऊला शिवा पाहिजे, शिवा पाहिजे. अहो, शिवा पाहिजे असेल ना तर आधी जिजाऊ व्हा, जिजाऊ, मगच शिवबा घडत असतो. असा आपोआप शिवाजी घरात नसतो. नेहमी वाटतं शिवाजी जन्मली यावं, पण तो दुसऱ्यांच्याच घरात, माझ्याच घरात का नाही? अहो, आई म्हणजे बालकाचा पहिला गुरु. आजच्या पण शिवबाला संस्काराची शिदोरी कमी पडत आहे. आईच्या जागेवर आली मम्मी, बाबांच्या जागेवर आले डॅडा आणि पप्पा. म्हणूनच तर रोज रिकामायला संस्कारांचा कप्पा. अजूनही वेळ गेली नाही, आजही शिवबा घडत असतो. पण उद्याच्या घडवण्याशिवाय काय म्हणतोय ते तर जरा पाहूया. तो म्हणतो, माझ्यासाठी आजी आजोबा असावे, त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून छान छान रामकृष्णाच्या गोष्टी ऐकायच्या आणि हो, आईच्या मनामनाचे श्लोक शिकवावे. त्यांच्यासाठी आई TV सिरियलमध्ये किती बिझी आहे आणि बाबांना तर साईडला गमती जमती ऐकायला तर वेळच नाही. सटट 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 काम. बाबा घरी आले ते WhatsApp, Facebook, email, Twitter, Twinkle, YouTube. या महत्त्वाच्या कामामध्ये आम्ही मुलं कधीच नसतो, खरं आहे ना? आणि या लोकांनी विचार करायला हवा, हरवलेल्या शिवबा घडवायचे आहेत ना. आणि सर्वांनी चाल करा त्या व्हॉट्सअप आणि फेसबुकचा आणि मुलांकडे लक्ष द्या आणि घडवा. जर तुम्हाला शिवबा पाहिजे असेल तर आधी जिजाऊ व्हा, मगच शिवबा घडतो. चला, मी ही योग्य घेते. अजून लाखो शिवबा घडवण्यासाठी मला जिजाऊंना उठवावं लागेल. तुमचा आमचा नारा काय? तुमचा आमचा नारा काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.